हे saibaba चं जन्मभूमीचं ठिकाण आहे. आपण या ठिकाणी आज जाणार आहोत. संत saibaba मार्ग श्री साई जन्मभूमीत आपले सरसे स्वागत. आदरणीय आप्पासाहेब, तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये या saibaba च्या स्थानाचं पवित्र असं आगमन होतंय. धन्यवाद. आता आपण आतमध्ये जाऊया.
पादस्य च दोषाः शुश्रूषा शुश्रूषा श्रीराम राम मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम
saibaba च्या जन्मभूमीत आलेलो आहे.
श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.
तर या ठिकाणी आपण पुजारी काकांना भेटूया आणि या जन्मभूमीबद्दल आपण हा विचारू आपण. नमस्ते. आपण या ठिकाणी पाथरी गावामध्ये, ॲक्च्युली हे पाथरी गाव हे परभणी जिल्ह्यामध्ये असून हे हा तालुका आहे पाथरी तालुका. या पाथरी तालुक्यामध्ये शिर्डी saibaba या ठिकाणी जन्मस्थान, या पाथरी गावामध्ये saibaba चं जन्मस्थान आहे. तर आपण आज आपण या ठिकाणी जन्मभूमीचं आपण दर्शन घेत आहोत. त्याचप्रमाणे पूर्वीचे जे काही चित्र आहेत ते खाली दाखवले आहेत, ते आपण पाहूया. जे पूर्वीचे जे चित्रीकरण आहे ते या ठिकाणी आज लोकांना पाहण्यासाठी ठेवलेले आहे. विशेष करून साईलीला याच्यामध्ये स्फुट विषय हा डीपमध्ये हा विषय इथे दाखवलेला आहे. आपल्याला झूम करून घेता आलं तर पहा, हा खूप अतिशय महत्त्वाचा आहे आणि याच्यावरून तुम्हाला सगळ्या saibaba च्या लीलेचा सारांश समजेल. आणि हे चरित्र जे आहे ते हिंदीमधील आहे, ते यापूर्वीच तुम्हाला जे दाखवलं. या ठिकाणी गजानन गणपती आहे, त्या ठिकाणी महारुद्र.
पूर्वी साईबाबांनी हे जे वस्तू वापरल्या होत्या त्या वस्तूंचं आजही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे ते ठेवून ठेवलेले आहे. बाळा, तुला काय माहिती आहे याच्याविषयी?
माहिती.
हा, आता हा बाळा सांगतोय का? सांग बाळा, काय
पहिलं जुनं घर होतं बाबा, पहिलं जुनं घर होतं, आता माती झाले.
नगर होतं? हं.
पहिले त्यांच्या पहिलं घर होतं तर हा पहिलं जुनं घरात सापडलेले भांडे सांगतो असं सांग.
पहिलं तुमचं जुनं घर होतं का? हे साईबाबांचं घर आहे का हे पूर्वीचं?
हां, जन्मस्थान झालं इथं.
अच्छा अच्छा, साईबाबांचं हे जन्मस्थान.
हां, इथं हे बघा, हे आता जन्म आलेले आहे, प्रकट होऊन आलेले आहे, इथे येऊन बसलेले आहे. त्यांचं रांजण रोज पाणी जाऊ लागले सापडले त्यांनी. पहिले त्यांचं असं ठरलं होतं. पहिले हा रांजण बघा,
ते रांजण आहे का तो? साईबाबांचा तो रांजण आहे का? अच्छा अच्छा.
बघा पहिले असं घर होतं, असं घर होतं ना. हा
हा, हे पा, या फोटोमध्ये दाखवले.
हे पहिलं घर होतं जुनं, चारी बाजू कोण असंच होतं, पण आता सुंदर
बरं, जरा झूम करून तुम्ही व्यवस्थित घ्या पुढे साईबाबांचं घर.
आज ती उडी मिळाली आहे.
मग ते उत
आज ती अंगा
ते म्हणजे उत्खनन करताना, म्हणजे खोद खोदकाम करताना
हा सापडले सापडले.
खोदकाम करताना या ठिकाणी साईबाबांची उदी सापडली. खोदकाम करताना हे साईबाबांची उदी सापडली. एका काचेच्या पेटीमध्ये त्यांना बंद करून ठेवले होते. हा, रजनीकांत आणि आडनाव काय?
रजनीकांत आडनाव नितीन पाटील.
रजनीकांत नितीन पाटील यांचं आडनाव आहे. त्यांनी आपल्याला छान अशी माहिती दिलेली आहे. छोटे या
पहिले
अगदी म्हणजे पहा ना, साईबाबांचं उखळ आहे, जातं आहे, गोलगोटी आहे. म्हणजे त्या काळामध्ये जे वापरायचं साहित्य होतं ते सर्व काही सर्वचे सर्व या ठिकाणी जतन करून ठेवले आहे. पा पाथरी गावातल्या सर्व भक्तांनी हे साहित्य जतन करून ठेवले. समोर तुम्ही झूम करून घेऊ शकता साईबाबांचं. या ठिकाणी काय saibaba म्हणजे पैसे दान द्यायचं का, त्याला हुंडी म्हणतात.
कुंडी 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 हा कुंडी
त्या ठिकाणी पैशाचं दान करतात, त्याला हुंडी म्हणतात. बघा ना, ते पूर्वीचे दगड आहेत. छोटी हा माझ्याबरोबर. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. घंटी जी आहे या ठिकाणी, या ठिकाणी घंटी बघा, याच्यावरचं शिलालेख, ह्याच्यावरचं ते कोरीव काम अतिशय म्हणजे खूप अतिशय अप्रतिम असं या ठिकाणचं ते घंटीचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी saibaba बसायचे हे ठिकाण आहे. पवित्र असं त्यांचं हे या ठिकाणी पूर्वीचा दगड होता, आता अत्याधुनिक कलेने व्यवस्थित त्याला केलेला आहे. पहिला ओबडधोबड दगड होता, अतिशय चांगला आहे. त्याचबरोबर अखंड धुनी या ठिकाणी, अखंड अखंड धुनी आहे याच्यामध्ये, तुम्हाला इथं पाहायला भेटेल.
जुनी.